पोलादपूर येथे ताजिया मोहरम उत्सव साजरा करण्यात आला. इस्लामसाठी हसन व हुसेन यांच्या शहादत म्हणजेच कुर्बानीचं स्मरण ठेवण्यासाठी पोलादपूर शहरात ताजिया मोहरम उत्सव साजरा करण्यात आलाय. मुस्लिम समाज बांधवांनी शहरात दोन ताबूतांची सवाद्य मिरवणूक काढून हसन व हुसेन यांच्याप्रती आदरभाव व्यक्त केला असून शनिवारी करबला म्हणजेच हसन व हुसेन यांच्या शहादतचा दिवस म्हणून मध्यरात्रीच्या सुमारास ताबूतांची मिरवणूक काढण्यात आली आहे. तर रविवारी दुपारपासून सायंकाळपर्यंत ताबूत विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील मुस्लिम समाज बांधव आणि महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आलाय. यावेळेस चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याने सहाय्यक पोलीस आनंद रावडे, उपनिरीक्षक सतीश जाधव, गुप्तवार्ता पोलीस स्वप्नील कदम आणि पोलीस सहकारी होमगार्ड सुनील जगताप यांना दोनही मशिदींच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित केलं आहे.